नमस्कार मंडळी, तर आज आपण अगदी एक चमचा तेलापासून पालकचा अगदी पौष्टिक असा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. तर अगदी झटपट तयार होणारा आणि खूप पौष्टिक हा पदार्थ आहे. तर सगळ्यात आधी इथे मी कढईमध्ये दोन ग्लास पाणी तापायला ठेवलं होतं आणि त्यामध्ये एक लहान आकाराची पालकची जुडी निवडून घेतली आहे आणि त्यानंतर तीन ते चार पाण्याने हा पालक स्वच्छ धुवून आणि कढईत टाकून घेतला आहे. तुम्ही किती प्रमाणात हा पदार्थ बनवताय त्या प्रमाणात तुम्ही पालकचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात. आणि इथे आता मी अर्धा चमचा साखर टाकून घेतली आहे. साखर टाकल्यामुळे पालकचा रंग अगदी जशाच्या तसा टिकून राहतो, अजिबात फिका पडत नाही. म्हणून केव्हाही गरम पाण्यातून पालक काढताना त्यामध्ये एक चमचा साखर तुम्ही नक्की टाका. तर अगदी एक ते दोन मिनिट हा पालक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे गरम पाण्यात, जास्त वेळ नाही शिजवायचा. तर इथे आता एक ते दोन मिनिट झालेले आहेत, तुम्ही बघू शकता पालक अगदी व्यवस्थित असा शिजलेला आहे, जास्त प्रमाणात आपल्याला नाही शिजवायचा. आणि त्यानंतर आता हा गरम पाण्यातून पालक काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यातलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे आणि अगदी कमी तेलात आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर मी आता चाळणीमध्ये पालक काढून घेते. तर इथे आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये गरम पाण्यातून काढून निथळून घेतलेला पालक टाकून घेते आणि पाणी न टाकता अगदी छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे पालकची पेस्ट तयार झाली आहे. त्यानंतर मी आता एक मोठी वाटी घेतली आहे आणि त्यामध्ये एक वाटी भरून गव्हाचं कणिक घेतलं आहे, गव्हाचं पीठ घेतलं आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे, एक चमचा सफेद तीळ घेतली आहे. तुमच्याकडे काळी तीळ असेल तर तुम्ही वापरू शकतात. हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आता पालकची प्युरी टाकून घ्यायची आहे. पालकचा भरपूर ओलसरपणा असल्यामुळे लगेच पाण्याचा वापर नाही करायचा. ही पेस्ट टाकून घ्यायची पिठामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मग आपल्याला पाण्याचा अंदाज येऊ शकतो. तर इथे पालकची पेस्ट टाकून मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर आता लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून अगदी घट्टसर असा हा गोळा भिजवून घ्यायचा आहे. जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टसरही नाही. तर इथे पीठ अगदी छान असं भिजून तयार झालं आहे. तर अगदी पाच ते दहा मिनिट हे पीठ झाकून ठेवायचं आहे. तर एका साईडला मी एक वाटी मुगाची डाळ तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून एक ते दोन तास भिजायला ठेवली होती. मुगाची डाळ अगदी पटकन भिजते, तुम्ही पंधरा ते वीस मिनिट भिजवली तरीही चालेल. तर मुगाची डाळ अगदी छान अशी भिजलेली आहे. तर त्यानंतर मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये ही डाळ व्यवस्थित स्वच्छ धुवून टाकून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्येच थोडंसं आलं टाकलं आहे मी, सात ते आठ लसूणच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत.
चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत आणि पाव चमचा हिंग टाकून घेतला आहे. तुम्ही हिंग खात असाल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. अर्धा चमचा जिरं टाकलं आहे आणि हे सर्व साहित्य आता व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर नाही करायचा आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकतात सर्व साहित्य अगदी बारीक व्यवस्थित झालेलं आहे. ते मी एका वाटीत काढून घेते आणि इथे आता तयार वाटणमध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. भरपूर अशी कोथिंबीर अगदी बारीक कापून टाकायची आहे. कोथिंबीरमुळे या पदार्थाला खूप छान टेस्ट येते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता मिश्रणही अगदी व्यवस्थित तयार झालं आहे. मी इथे आता पोळपाट घेतला आहे. पीठ अगदी व्यवस्थित मुरलेलं आहे पाच ते दहा मिनिट. ते परत व्यवस्थित थोडंसं मळून घ्यायचं आहे पोळपाटवर आणि त्यानंतर आता त्याचे लहान लहान गोळे करून घ्यायचे आहेत. आपण चपातीला जेवढं पीठ घेतो त्याच्यापेक्षा थोडासा कमी गोळा घ्यायचा आहे आणि आता अगदी व्यवस्थित असं पातळ लाटून घ्यायचं आहे. आपण पोळी लाटतो त्या पद्धतीने, पण ही पोळी जास्त पातळ नाही करायची, थोडी नॉर्मल जाडसर ठेवायची आहे. तर इथे अगदी एकसारखी अशी पोळी मी लाटून घेतली आहे. तुम्ही बघू शकतात इतपत जाडसर ठेवलेली आहे. आणि त्यानंतर आता या लाटलेल्या पोळीवर तयार करून घेतलेलं डाळीचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित कडेपर्यंत पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही मुगाच्या डाळीऐवजी चण्याची डाळही वापरू शकतात. तुमच्याकडे जी डाळ अवेलेबल असेल ती तुम्ही यूज करू शकतात. तर डाळीचं मिश्रण मी पूर्ण चपातीवर पसरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता अशा प्रकारे घट्टसर असं हे पीठ गुंडाळून घ्यायचं आहे, रोल करून घ्यायचा आहे त्याचा. अगदी व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे जेणेकरून आतलं मिश्रण बाहेर पडायला नको. तर अशा प्रकारेच आता सर्व रोल मी करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकतात अगदी पौष्टिक असा हा पदार्थ तयार होणार आहे. तर आपल्याला ज्या जाळीवर हे रोल ठेवायचे त्या जाळीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि एका साईडला मी पाणी तापायला ठेवलेलंच आहे कढईमध्ये. तर जाळीवर तयार करून घेतलेले सर्व रोल मी ठेवून घेते. तर एका साईडला पाणीही अगदी व्यवस्थित असं तापलेलं आहे. त्यात मी एक छोटीशी जाळी ठेवली आणि त्या जाळीवर आता जे रोल आपण ठेवलेले आहेत ती जाळी ठेवायची आहे. वरून झाकण ठेवायचं आहे आणि आता मीडियम फ्लेमवर या वड्या आपल्याला पंधरा ते वीस मिनिट छान वाफवून घ्यायच्या आहेत. तर इथे पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत. वड्या अगदी व्यवस्थित अशा गार झालेल्या आहेत. गार झाल्यावरच आपल्याला त्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे आता मी पोळपाट घेतला आहे आणि पोळपाटवर सर्व वड्या ठेवून घेतल्या आहेत आणि आता सुरीने अगदी एकसारख्या अशा या वड्या कापून घ्यायच्या आहेत. तुम्ही जाड बारीक तुम्हाला हव्या त्या प्रकारे तुम्ही या वड्या कट करू शकतात.
तुम्हाला कितपत पातळ पाहिजे किंवा कितपत जाडसर पाहिजे. तर इथे आता सर्व रोल मी अगदी व्यवस्थित असे कट करून घेते. अगदी पौष्टिक असा हा नाश्ता तयार होतो. तुम्ही जर सकाळी घाई गडबडीत असाल तर अगदी झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे. तर सर्व वड्या मी व्यवस्थित कापून घेतल्या आहेत. एका साईडला तवा तापायला ठेवून त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी व्यवस्थित तापलं की पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि थोडासा हिंग टाकून घेतला आहे. अगदी व्यवस्थित असा परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा तिळही टाकून घेतली आहे. तिळही अगदी व्यवस्थित परतून झाली की कापून घेतलेल्या वड्या टाकून घ्यायच्या आहेत. माझ्याकडे हा खोलगट तवा असल्यामुळे तो मी वापरलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हवं तर कढईचाही वापर करू शकतात. आणि या वड्या आता अगदी एक ते दोन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर अशा वड्या करायच्या नसतील तर तुम्ही या वड्या तेलामध्ये डीप फ्रायही करू शकतात, तशाही छान लागतात. पण अगदी कमीत कमी तेलात आपण हा नाश्ता बनवतोय. तर वरून भरपूर कोथिंबीर मी बारीक कापून टाकून घेतली आहे. असेल तर टाका, नसेल तरी काही हरकत नाही. तर अगदी दोन ते तीन मिनिट या वड्या मी मस्त परतून घेतलेल्या आहेत. खूप छान परतून झाल्या आहेत. तर आता मी सर्व करते. तर गरमागरम अशा पालकच्या वड्या मी टोमॅटो केचपसोबत सर्व केल्या आहेत. तुम्ही हवं तर नुसत्याही खाऊ शकतात, खूप छान टेस्ट लागते आणि अगदी पौष्टिक असा हा नाश्त्याचा प्रकार आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, बघा तुम्हालाही नक्कीच आवडतील. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा.